विटावा येथे भिशीच्या नावाखाली पैसे उकळून प्लॉट खरेदी करणाऱ्या बाबासाहेब सोमसे याला संतप्त महिलांनी पोलिसांच्या ताब्यात दिलं.
वाळूज महानगर परिसरातील घाणेगाव ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या विटावा येथे गेल्या 2 वर्षापासून गावातील काही महिलांनी येथील रहिवासी बाळासाहेब संपत सोमासे आणि अन्य एका महिलेच्या पार्टनरशिपमधून भिशीच्या नावाखाली जवळपास 10 लाख रुपये जमा केले होते. मात्र पैशांचा लोभ असलेल्या बाळासाहेब याने जवळपास 15 महिलांकडून 10 लाख रुपये जमा करून प्लॉट आणि घर खरेदी केलं. बाबासाहेब याने महिन्याला येणारी रक्कम स्वतःकडे ठेवून महिलांना उडवाउडवीची उत्तरे देत वेळ काढून नेत होता. मात्र अनेक दिवसांचा कालावधी उलटूनही आपले पैसे परत मिळत नसल्याने संतप्त महिलांनी बाळासाहेब यास MIDC पोलिसांच्या स्वाधीन केलं. यावेळी महिलांनी आपल्या कष्टाचा पैसा मिळावा यासाठी त्यांच्याकडे मागणी केली.
आम्हाला फशीलं 2 वर्षापासून. भिश्या टाकेल्या, भिशाच्या नावाखाली आमच्याकडून 1-1 लाख रुपये महिन्याला नेले आणि आता आम्हाला द्यायचे तर आता इकडं तिकडं तोंड लपवतोय, 2 महिन्यापासून फरार आहे. आणि इथं आणलं तर आता औषधाची बॉटल घेतली, त्याला वाटलं यांना यांचे नावं टाकू आपण, आमच्यावरच आणखी उलटू राहिला. आमचे पैसे द्यायचे, त्याचे पाहुणे रावळे पण त्याला साथ देऊ राहिले. आमची मागणी आम्हाला आमचे पैसे पाहिजे.
त्यांनी प्लॉट आणि घर खरेदी केलं
हां, प्लॉट आणि घर खरेदी केलं आमच्या पैशावर. आम्ही पण हातावरचे लोक आहे.
आणि त्याला पोलीस पाटील साथ देऊ राहिला, त्याचा मेव नाही पोलीस पाटील.
मेव नाही पोलीस पाटील, ते पण साथ देऊ राहिले.
आम्ही भिशी टाकली होती त्या बाबासाहेब समोरच्याकडं, त्याने आमचे 2 वर्षापासून बी आम्ही पैसे भरत होतो. तो आता एप्रिलपासून पळून गेला, आमचे पैसे दिले नाही आणि त्याच्या मेवण्याने ही बॉटल दिली औषधाची आणि त्याला औषध पाजायचा प्रयत्न केला, परत आमच्यावरच केस करायची, त्यांचा असा विचार आहे. आणि पोलीस पाटील पण त्याला साथ देऊ राहिले.
आम्हाला बाबासाहेब समोसे यांना विशीचा आमिष दाखवून पैसे लुबाडून नेले आणि 2 महिन्यापासून गावातून फरार आहे. आज सदरीला आम्ही त्यांना रांजणगाव येथून गाडीत टाकून आणलं. पोलीस स्टेशनपाशी आमच्या चर्चा चालू असताना त्यांच्या नातेवाईकांना त्यांना औषधाचं बाटली देऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करायला लावला आणि परत आमच्यावरच केस उलटी करायचा प्रयत्न केला. आणि आम्हाला असे म्हणते का आम्हाला 4-5 महिन्यांना रस्त्यात अडून त्यांनी शिव्यागाळ केल्या, परत धमकी दिली का तुम्हाला गाडीत टाकून इकडं तिकडं नेऊ, आम्ही असं करू तसं करू आणि तुमचे पैसे देणार नाही, काय करायचं तुम्ही करू शकता.
बाबासाहेब सोमशी यांनी बिशीच्या नावाखाली आमच्याकडून पैसे नेले आणि आम्ही पैसे मागितले ते 15 दिवसापासून गायब होता. आम्ही राजागावून त्याला सकाळी धरून आणलं तर पोलीस स्टेशनमध्ये देऊ म्हटलं. त्यानं काय केलं, औषध पिलं आणि आमच्यावर केस प्रयत्न केला. आम्ही त्याला धरून पोलीस लोकांच्या ताब्यात दिले. आमचे पैसे फक्त आम्हाला द्यावा.
हे जे काय महिलाचं पैशाचं बिशाचं होतं ते काही पार्टनरमध्ये महिला होत्या त्यांच्या, तर ते मला एवढं पहिल्या अगोदर माहिती नव्हतं. हे माहिती झाल्यानंतर मी त्याचं घर जे काढलं ते विकायला काढलं आणि त्या पद्धतीने लोकांना पैसे त्यांचे देऊन टाकून त्याच्यात 1 लाख रुपये त्या बाईला दिलेले आहे एका बाईला, आणि काही कापड बी दुकान होतं त्याचं ते छोटंसं ते बी सगळं माल मी त्याला दिलेलं होतं.
29 seconds.